धनंजय मुंडे यांचा राजीनामा, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ.
आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र सरकारमधील अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. यांच्या राजीनाम्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मुंडे यांच्यावर मोठा राजकीय आणि सामाजिक दबाव निर्माण झाला होता. या प्रकरणात त्यांचे नाव अप्रत्यक्षपणे जोडले जात असल्याने विरोधकांनी त्यांच्यावर राजीनाम्याची मागणी केली होती. अखेर त्यांनी PA मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. धनंजय मुंडे हे अजित पवार गटातील महत्त्वाचे नेते मानले जातात. त्यामुळे त्यांचे पुनर्वसन लवकरच होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच त्यांच्या रिक्त झालेल्या मंत्रिपदावर छगन भुजबळ, प्रकाश सोळंके, अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांची नावे चर्चेत आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर राज्यात राजकारणात नवे समीकरण तयार होणार आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अंतर्गत गटात यावर चर्चा सुरू असून पुढील काही दिवसात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.